Maharashtra One News, आपला अभिमान आपला महाराष्ट्र.
छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अरबी समुद्रातील पुतळ्याबाबत सरकारला नेमकी अडचण काय आहे? एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असलेल्या या सरकारमध्ये कोणताही ताळमेळ नाही. राज्य सरकार आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर. राज्याचं आर्थिक नियोजन ढासळलेलं आहे. आमदार शशिकांत शिंदे यांचा सरकारला सवाल. उपमुख्यमंत्री अजितदादा कोरेगाव तालुक्याच्या दौऱ्यावर असताना आमदार शशिकांत शिंदेंनी टायमिंग साधलं. आमदार शशिकांत शिंदे यांची पत्रकार परिषदेतून सरकारवर टीका. युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज यांचा अवमान आजवर राज्यात कोण करत आहे हे सर्वसामान्य जनतेला माहीत आहे. महाराष्ट्रात प्रचलित कायदे असताना देखील अवमान करणाऱ्यांवर गुन्हे दाखल केले जात नाहीत, त्यामुळे सरकार त्याबाबत फारसं गांभीर्यानं घेत नाही. त्यामुळे नवीन कायदा करण्याची मागणी असली तरी सरकारची याबाबतची भूमिका निश्चितच संदिग्ध आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रात स्मारक उभारण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारला नेमकी कोणती अडचण आहे हे समजत नाही. मुंबईत सद्यस्थितीत केंद्र सरकारकडून समुद्र मुजवून हजारो कोटी रुपयांची कामं सुरू आहेत, त्याला परवानगीची अडचण नाही, मात्र पुतळ्याबाबत कशी अडचण येते असा थेट सवाल राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते माजी मंत्री आमदार शशिकांत शिंदे यांनी केलाय. लासुर्णे तालुका कोरेगाव येथील आपल्या निवासस्थानी शनिवारी दुपारी साडेबारा वाजता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधत राज्य आणि केंद्र सरकारवर टीकेची झोड उठवली. विशेष म्हणजे ही पत्रकार परिषद सुरू असताना राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे कोरेगाव तालुक्याच्या दौऱ्यावर होते. त्यांनी भाषणात लाखो कोटींच्या निधीतून जनकल्याणची कामं कशी सुरू आहेत याची माहिती दिली. नेमकं याचवेळी कोरेगावात आमदार शशिकांत शिंदे यांनी राज्य सरकारवर टीकेची झोड उठवली व सवाल उपस्थित केले. यामुळे आमदार शशिकांत शिंदेंनी करेक्ट टायमिंग साधल्याची चर्चा सुरू झाली. महाराष्ट्राची विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राज्य सरकारनं गेल्या अडीच वर्षात उधळपट्टी करत विकास कामांचा धडाका लावला. शहरी भागात विकास कामे केल्याचा डिंडोरा पिटला. प्रत्यक्षात मात्र आता कामं पूर्ण होत असताना ठेकेदारांचे पैसे देखील देणं सरकारला शक्य होत नाही. त्यामुळे वेगवेगळ्या मार्गाने कर आकारून सामान्य जनतेला लुटण्याचा प्रकार हे सरकार करत आहे, असा आरोप त्यांनी केलाय. लाडकी बहीण योजना असो अथवा अन्य योजना, राज्य सरकार पद्धतशीरपणे त्याला कात्री लावत असून सर्वसामान्य जनतेवर अन्याय करत आहे. आजवर शेतकरी आत्महत्या होत होत्या, आता केलेल्या विकास कामांची बिलं मिळत नसल्यानं सुशिक्षित बेरोजगार युवक आत्महत्येचा मार्ग पत्करत आहे. एकूणच राज्य सरकार आर्थिक दिवाळखोरीच्या उंबरठ्यावर असून काही दिवसांपूर्वीच वित्तीय संस्थांमार्फत तीन खात्यांसाठी एक लाख कोटी रुपयांचं कर्ज उचलण्यात आलंय.
एकूणच राज्य सरकार आता पैसे देऊ शकत नाही. राज्याचं आर्थिक नियोजन ढासळलेलं आहे. सर्वसामान्य घरातील गृहिणी ज्याप्रमाणे घराचं अंदाजपत्रक पाहून काम करते आणि संसार चालवते ते देखील राज्य सरकारला जमत नाही. एक मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री असलेल्या या सरकारमध्ये कोणताही ताळमेळ नाही. त्यामुळे सर्वसामान्य जनता, शेतकरी आणि महिलांवर अन्याय होत असल्याचं त्यांनी निदर्शनास आणून दिलं. यावेळी त्यांनी विविध मुद्द्यांवरून भाजप, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटावर टीका केली. पहा आमदार शशिकांत शिंदे नेमकं काय म्हणाले.
साहेब, सध्या जी महाराष्ट्रामध्ये विकास कामं झाली किंवा जिल्ह्यामध्ये सुशिक्षित बेरोजगार जे तरुण आहेत त्यांनी कामं घेतली, कर्ज काढून कामं घेतली, परंतु त्यांना पैसे आता मिळत नाही सरकारकडून. पीडब्ल्यूडी जे सरकारची मोठी रक्कम पण सध्या देणार आहे सरकारला, याबाबत आपण काय भूमिका मांडाल?
आत्तापर्यंत शेतकरी आत्महत्या करत होते आणि या सरकारच्यामुळे आता तरुण आत्महत्या करत आहेत. काही दिवसापूर्वी एका तरुणाने सुद्धा या ठिकाणी आत्महत्या केली. विषय काय आहे, यामध्ये सुबेला आपण कामं देतो. सुबेला काम देताना पी डब्ल्यू डी वगैरे ह्या ठिकाणची कामं ती बिचारी करतात आणि ते करत असताना त्या कामाच्या संदर्भात टेंडर प्रक्रिया होते. मोठे कॉन्ट्रॅक्टरना काय फरक पडत नाही, परंतु छोटे छोटे जे इंजिनियर, सिव्हिल इंजिनियर झालेली मुलं असतात त्यांनाही कामं मिळतात. ते बँकेचा लोन किंवा काढून ते काम करतात. परंतु गेल्या काही वर्षापासून या असलेल्या लोकांना, कॉन्ट्रॅक्टरना पैसे मिळत नाही. तीस हजार कोटी रुपये माझ्या माहितीप्रमाणे या आता मागील थकबाकी बाकी आहे पीडब्ल्यूडीची. आता चालू बजेटमध्ये एकोणीस हजार कोटीचं बजेट दिलं, मागचं देणं बाकी असताना एकोणीस हजार, म्हणजे ह्या खात्यात नाही, सगळ्याच खात्यामध्ये बोंबाबोंब आहे. म्हणजे परवाच्या दिवशी एस टी कर्मचाऱ्यांना पगार भेटला नाही, मग ते शासना याच्यातून गेलंय, त्यामध्ये अर्थ खाते आणि त्यांच्यामध्ये वाद चालले. म्हणजे कुठल्या खात्यामध्ये पैसे नाहीत, कुठल्या खात्यामध्ये, त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात असंतोष आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की सरकारने ज्या पद्धतीने त्या लोकांनी बिचाऱ्यांनी काम केलेलं आहे त्यांना वेळेतच रक्कम देण्याच्या संदर्भात
पण सर, याला कारण काय? म्हणजे नेमकं
पूर्ण अर्थव्यवस्था कोलमडलेली आहे. मी परत परत सांगतो, वाटतं मी तुम्हाला पुराव्यासकट योजना नाही, मागची कामं इतकी काढलेली आहे की तुमचं बॅलन्स असतो.
सरकारच्या योजना कारणीभूत असतील याला?
आपल्या घरची गृहिणी सुद्धा याच्यापेक्षा चांगलं काम करते. म्हणजे आपल्या घरामध्ये किती पैसे आहेत त्याच्याप्रमाणे ती नियोजन करत असते. ते आमची माय भगिनी तशा प्रकारचे नियोजन करते, ते सरकारला करायला येत नसतं तर अवघड आहे. मागच्या वेळेला ज्या पद्धतीने कामं काढली गेली त्या कामाचा आता पूर्तता करत जर नसाल, ती पूर्तता करताना जो लोड पडतोय ती अडचणीत आहे. आणि सरकारला भीती, आता जर कर्ज काढलं तर विरोधक किंवा रस्त्यावर विरोधक त्यांचे दाब विचारतील, म्हणून हळूहळू वेगळ्या पद्धतीने वित्तीय संस्थेकडून कर्ज काढायचा नवीन प्रकार सुरू झालेला आहे.